अरे आई, खूप पाऊस आहे बाहेर, खूप उशीर झाला मला यायला. थांब, मी तुला जेवण देतो आणि नंतर गोळ्या खातो.
हे नको मला औषध आणि नको मला जेवायला.
का, काय झालं?
अरे, तुझा तो मित्र आला होता.
आई, काळजी घे. राम कृष्ण हरी.
काय बोलला तुला तो?
की संजोगला लेट होईल, मी तुम्हाला औषध आणि गोळ्या देतो आणि जेवण देऊन जातो.
जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला माय बापा.